वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत विभागीय कृषी विस्तार शिक्षण केंद्र लातूर या कार्यालयामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मी प्राध्यापक अरुण गुट्टे या कार्यालयामध्ये विस्तार कृषी विद्यावेत्ता या पदावर कार्यरत आहे. या कार्यालयाची स्थापनेविषयी जर विचार केला तर सन दोन एकोणीसशे एक्क्याऐंशी या वर्षी जागतिक बँकेचे तज्ज्ञ डॉक्टर डॅनियल बेनॉर यांच्या संकल्पनेमधून संपूर्ण राज्यामध्ये टी अँड व्ही योजना सुरू झाली होती आणि या योजनेअंतर्गतच या विभागीय कृषी विस्तार शिक्षण केंद्र कार्यालयाची स्थापना करण्यात आली होती. या कार्यालयाची स्थापना करण्यापाठीमागे प्रामुख्याने दोन उद्देश होते. पहिला जो उद्देश होता तो म्हणजे कृषी क्षेत्रामध्ये कार्यरत असलेले सर्व अधिकारी, कर्मचारी यांना सातत्याने प्रशिक्षणाद्वारे अद्ययावत ठेवणे व दुसरा जो उद्देश होता तो म्हणजे सातत्याने शेतकऱ्यांच्या शेतावर प्रक्षेत्र भेटीचं आयोजन करून शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेणे, त्यासोबतच शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणे. जे प्रिन्सिपल समोर ठेवून टी अँड व्ही योजनेअंतर्गत या कार्यालयाची स्थापना झालेली होती, या प्रिन्सिपलला सोबत घेऊनच या कार्यालयाअंतर्गत जिल्हा मासिक चर्चासत्र, जिल्हा मासिक प्रक्षेत्र भेटी आणि प्रशिक्षणाद्वारे अद्ययावत तथा नीड बेस्ड तंत्रज्ञानाचा प्रसार शेतकऱ्यापर्यंत केला जात आहे. त्यासोबतच जिल्हास्तरीय निदान चमू भेटीद्वारे शेतकऱ्यांच्या समस्या जागेवरच सोडवल्या जात आहेत. या व्यतिरिक्त विद्यापीठाचे कुलगुरू आदरणीय डॉक्टर इंद्रमणी सरांच्या संकल्पनेतून माझा एक दिवस बळीराजासाठी या उपक्रमाअंतर्गत प्रत्येक महिन्यातील दुसऱ्या बुधवारी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत आहेत.
सोबतच काळाच्या गरजेनुसार तंत्रज्ञान प्रसारासाठी सोशल मीडियाच्या वापरावर जास्त भर देण्यात येत आहे. पूर्वी लातूर जिल्ह्यात तंत्रज्ञानाचा प्रसार जो पंधरा हजार ते वीस हजार शेतकऱ्यापर्यंत होत होता, आज सोशल मीडिया जसे यूट्यूब, व्हॉट्सअप, फेसबुकच्या वापरामुळे तो दीड ते दोन लाख शेतकऱ्यापर्यंत पोहोचला आहे.
खरीप हंगामात दोन हजार चोवीस ला आपण सर्वजण शेतकरी बांधव समोर जात आहे. शेतकऱ्यांच्या मनातले काय प्रश्न आहेत की कशा पद्धतीने पेरा करायला पाहिजे, कोणते खत बी बियाणं बाजारात जायला पाहिजेत आणि आजच्या परिस्थितीतले त्यांचे असणारे त्यांना समोर येणाऱ्या ज्या अडचणी आहेत ह्याबद्दल आम्ही चर्चा करणार आहे. माझ्यासोबत जे आहेत प्राध्यापक अरुण गुट्टे सर आणि अनेक लोकांना कृषी विषयाच्या बद्दल एक सकारात्मक माहिती आणि त्यांच्या वेगवेगळ्या लेक्चरच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी फायदाही झालेला आहे. आज ही सर्व शेतकऱ्यांच्या मनातली जी प्रश्न आहेत हे आम्ही सरांना विचारणार आहेत आणि सर त्याचे उत्तर देणार आहेत. माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती असेल की आपण कृपया करून पूर्ण मुलाखत ही आपण ऐकावी.
तर या कार्यालयाने तंत्रज्ञानाचा प्रसार प्रभावी व्हावा यासाठी शासनाच्या इतर लाईन डिपार्टमेंटसोबतच खाजगी क्षेत्रात कार्य करणाऱ्या कंपन्या जसे A D M agro industry आहे, स्वयंशिक्षण प्रयोग आहे, या संस्थेसोबतसुद्धा आपले लिंकेजेस अतिशय चांगल्या प्रकारे विकसित केले आहे. सन दोन हजार अकरा ते दोन हजार अठरा या कालावधीमध्ये राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत विद्यापीठाने राबविलेल्या पीक प्रात्यक्षिकाद्वारे सोयाबीन आणि तूर पिकामध्ये विद्यापीठाने विकसित केलेल्या वाणांचा वापर दहा टक्क्यावरून पन्नास ते साठ टक्क्यापर्यंत वाढला गेला आहे. या योजनेमुळेच शेतकऱ्यामध्ये विद्यापीठाच्या वाणांची लोकप्रियता वाढत गेली, सोबतच त्यांच्या उत्पन्नामध्ये वीस ते पंचवीस टक्के वाढ झाली आहे. सन दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसमध्ये सोयाबीन पिकात वाढत गेलेली शंकी गोगलगाय आणि येलो मोझॅक रोगाचा प्रादुर्भाव विद्यापीठाने दिलेल्या एस ओ पीद्वारे आणि या कीड व रोगामुळे कार्यालयाने राबविलेल्या खरीप हंगामपूर्व मोहिमामुळे पूर्णपणे नियंत्रणात येऊ शकला आणि या पिकांचे होणारे संभाव्य नुकसान या ठिकाणी टळू शकले.
सर्वांना नमस्कार. <clears throat> बावीसमध्ये आपल्या विभागामध्ये लातूर, धाराशिव, नांदेड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गोगलगाईचा प्रादुर्भाव झाला आणि त्याच्यामुळं सोयाबीनच्या पिकाचं नुकसान झालं. या नुकसानीसाठी शासनाला ब्याण्णव कोटी रुपयाची मदत करावी लागली. परंतु त्यानंतर पुढच्या वर्षी कृषी विद्यापीठ, कृषी विभाग, कृषी विद्यापीठाचे सर्व शास्त्रज्ञ यांनी एकत्रितपणे त्याच्यामध्ये प्रामुख्याने डॉक्टर गुट्टे सर आणि सर्व कृषी विभागाचे तालुका कृषी अधिकारी, उपविभागीय अधिकारी, सर्व क्षेत्रीय कर्मचारी यांनी एकत्रित मोहीम राबवली आणि त्यामुळं गोगलगाईचा प्रादुर्भाव मागच्या वर्षी नियंत्रणामध्ये शेतकऱ्यांनी आणि सगळ्यांनी एकत्रित मोहीम राबवल्यामुळं तर नियंत्रणात आली व कुठली मदत शासनाला मागच्या वर्षी द्यायचं काम पडलं नाही.
यासोबतच जिल्ह्यात सोयाबीन पिकात विकसित केलेल्या पंचसूत्रीमुळे आणि लागवड पद्धतीमध्ये बी बी एफ आणि टोकन पद्धतीचा अवलंब वाढवल्यामुळे जिल्ह्याची सोयाबीनची उत्पादकता जी बाराशे किलो प्रति हेक्टरी होती ती आता पंधराशे एक्कावन्न किलो प्रति हेक्टरीपर्यंत पोहोचली आहे.
मी पहिल्यांदा शेती हातात आल्यानंतर साध्या पूर्वपार जुन्या पद्धतीने शेती कराय केली. त्यामध्ये मला फक्त सात कट्टे झाले एकरी. त्यानंतर मला माझ्या हातात काहीच राहिलं नाही, उगी थोडे पैसे शिल्लक राहिले. मग मी आधुनिक पद्धतीने शेती करायची ठरवली. शेवटी सिद्धांत आहे, श्रमामध्ये प्रगती आहे, पण माझी अधोगतीच होत होती. कुठंतरी मी सायंटिफिक आधार घेऊन त्यासाठी मला कृषी विद्यापीठाचे गुट्टे सर यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. पहिल्यांदा टोकन पद्धतीने शेती केल्यानंतर अडीच एकरमध्ये बावन्न क्विं बावन्न क्विंटल सोयाबीन काढलं आणि अशी डेअरिंग वाढत वाढत माझी मी परत नंतर सहा एकर केलं. आता एकदम बारा साडेबारा एकर केलं आहे यावर्षी शेती टोकन पद्धतीने.
सन दोन हजार एकवीस या वर्षी राज्यस्तरीय सोयाबीन परिषद आणि सन दोन हजार चोवीस या वर्षी पश्चिम विभागीय कृषी मेळाव्याचे आयोजन करून भविष्यातील कृषी क्षेत्रातील आव्हाने आणि त्यावरील उपाययोजनेवर सविस्तर अशी चर्चा घडवून आणण्यात आली. या चर्चेचा फायदा मराठवाड्यामधील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आणि कपाशी उत्पादक शेतकऱ्यांना झाला.
या कार्यालयामार्फत शेतकऱ्यांना जैविक बुरशीनाशकाची उपलब्धता करून दिली जात आहे. या जैविक बुरशीनाशकाच्या वापरासंबंधी म्हणजेच बायोमिक्सच्या वापरासंबंधी जिल्ह्यात झालेल्या प्रचार प्रसिद्धीमुळे शेतकऱ्यामध्ये जैविक उत्पादनाबाबतची लोकप्रियता वाढत चालली आहे. या जैविक बुरशीनाशकाच्या वापरामुळेच जिल्ह्यामधील धोक्यात आलेलं जे तूर पीक आहे, या तूर पिकामधील मर रोगाचा प्रादुर्भावही कमी होण्यास मदत होत आहे.
मागील पाच सहा वर्षामध्ये आपल्या परिसरामध्ये तुरीवर मर रोग खूप येऊ लागला आणि तूर उंबळणे जे म्हणतो आपण, तूर मर होणे म्हणतो, ते खूप जास्त प्रमाणात म्हणजे प्लॉटच्या प्लॉट बसू लागले. त्यावेळेसपासून लोक, शेतकरी लोकांमध्ये तुरीबद्दल नाराजी व्यक्त झाली आणि सगळेजण पेरणी पेरा बंद केला होता. पण मागच्या दोन तीन वर्षामध्ये आपल्या विद्यापीठाचं जे बायोमिक्स उत्पादन आपल्याकडं जे उपलब्ध झालं आहे ते वापरल्यामुळं, त्याची ड्रेंचिंग केल्यामुळं हरभऱ्यामध्ये आणि तुरीमध्ये देखील ते मर रोग जे आहे पूर्णपणे कमी झालेला आहे. त्याच्यामुळं ते मर रोगाची भीती नसल्यामुळं आता सर्व लोक तूर लावण्यासाठी तयार झालेले आहेत आणि बरेच ठिकाणी तुरीचे चांगले प्लॉट आपल्याला बघायला मिळत आहेत आणि उत्पादन देखील चांगलं येत आहे.
सोबतच शेतकऱ्यांच्या समस्येचे निदान आणि योग्य तो सल्ला वेळेवर मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांचे होणारे जे नुकसान आहे ते टळण्यास सुद्धा मदत होत आहे.
आता यामध्ये कसं आहे, क- पेरणीपासून पेरणीची तयारी करण्यापासून ते अ, पीक काढण्यापर्यंत जे तंत्रज्ञान आहे ते आम्हाला अ, विद्यापीठामध्ये काय नवीन नवीन चाललेलं आहे, कोणते शोध लागलेले आहे, कोणत्या नवीन व्हरायटी आहेत, या सर्वची माहिती आम्हाला कृषी विद्यापीठानुसार वेळोवेळी अ, भेटत आहे. तसेच आमचे अ, खरीप हंगामपूर्व बैठका होतात, त्यामध्ये आम्हाला जे विद्यापीठाचे शास्त्रज्ञ आहेत त्यांनी अ, नवीन व्हरायटी कोणती घ्यायची, कोणत्या पद्धतीनं पेरणी करायची, त्याचं कीड रोग व्यवस्थापन कसं करायचं हे आम्हाला आधीच सर्व विद्यापीठाने समजून सांगितलेलं असतं. त्यामुळे आम्ही शेतकऱ्यापर्यंत जाताना असा कॉन्फिडन्स आलेला असतो, असा आत्मविश्वास विश्वास आमच्यामध्ये निर्माण झालेला असतो की शेतकऱ्यापुढे जे अडचणी आहे ते आम्ही प्रत्यक्ष अ, शेत ज कोणती अडचण आहे ते लगेच आम्ही त्याचे निरासन करू शकतो.
या कार्यालयाचे भविष्यातील धोरण किंवा फ्युचर स्ट्रॅटॅजी बाबतीमध्ये केंद्र शासनाने जाहीर केलेल्या धोरणानुसार खाद्यतेल व कडधान्यामध्ये स्वयंपूर्णता मिळवण्याच्या दृष्टिकोनातून जिल्ह्यामध्ये खरीप हंगामामध्ये सोयाबीन अधिक तूर आंतरपीक पद्धतीमध्ये वाढ करण्याचा प्रयत्न यापुढे राहणार आहे.
त्यासोबतच सोयाबीन आणि तूर या दोन्हीही पिकांची प्रति हेक्टरी उत्पादकता वाढवण्यावर वाढवण्यावर सुद्धा भर राहणार आहे. यासोबतच रब्बी हंगामामध्ये हरभरा हे फार महत्त्वाचं पीक आहे. या पिकामधील मर रोगावर नियंत्रण मिळवणे व हेक्टरी उत्पादकता वाढवणे या बाब बाबतचा सुद्धा प्रयत्न आम्ही पुढील काळामध्ये करणार आहोत. सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून उत्पादन खर्च कमी करण्याचा प्रयत्न या पुढील काळात प्राधान्याने राहणार आहे. सोबतच जिल्ह्यामध्ये अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. या शेतकऱ्यांसाठी शेतीपूरक जोडधंद्यांचं प्रमाण वाढवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये जलद तंत्रज्ञानाचा प्रसार होण्यासाठी सोशल मीडियाच्या प्रभावी वापरावर सुद्धा आमचा भर या पुढील काळात राहणार आहे.